Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर नेहमीच संस्थेच्या चोवीस कार्यक्रमांसोबत सामाजिक बांधिलकी जपून विविध कार्यक्रमांद्वारे आपले कर्तव्य पार पाडत असते. बौद्ध धम्माचा प्रचार व प्रसार करत असताना समाजातील दानशूर लोकांच्या सहकार्याने विविध क्षेत्रातील मान्यवरांचा गौरव, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गरीब व अनाथ विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप यासोबतच सारे प्राणी सुखी होवोत, सर्वांचे कल्याण होवो यासाठी पर्यावरण रक्षण व संवर्धन करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा शिरोळने आळते येथील डोंगरावर आश्रमशाळा तेरवाडच्या विद्यार्थ्यांना प्रेरित करून बिया टाकून व वृक्षारोपण केले. मुलांना निसर्गाच्या सानिध्यात मनमुराद आनंद देऊन ट्रॅकिंगचा अनुभव दिला. त्याचवेळी विविध झाडांची माहिती दिली. यावेळी निसर्गप्रेमी व भारतीय बौद्ध महासभा कोल्हापूर उत्तरचे पर्यटन उपाध्यक्ष शीतल कांबळे यांनी वर्षभर जमा केलेल्या विविध झाडांच्या बिया व रोपे विद्यार्थ्यांना दिले. निसर्गावर प्रेम करून त्यांचे संवर्धन करणे हे बुद्धांचे तत्त्व प्रत्यक्षात कृतीतून साकार करण्यासाठी हा स्तुत्य उपक्रम हाती घेतला. यावेळी भारतीय बौद्ध महासभा कोल्हापूर उत्तरचे सरचिटणीस संतोष भुयेकर, शिरोळ तालुका अध्यक्ष बबन कांबळे, तालुका कोषाध्यक्ष प्रवीण पकाले, राहुल पाटील आणि युवराज गायकवाड उपस्थित होते. B S I news Kolhapur.
मूलमंत्र जो आहे तो अत्यंत स्तुत्य आहे. आज भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तर आणि तालुका शाखा शिरोळ यांच्या वतीने आज या ठिकाणी निसर्गाच्या वातावरणामध्ये आणि या पूर्ण आलमप्रभू या डोंगरामध्ये ज्या बिया आहेत त्या बिया आणि वृक्षारोपणासाठी या ठिकाणी सर्वच जण म्हणजे भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष बबन कांबळे सर, तसेच भारतीय बौद्ध महासभा शिरोळ तालुकाचे कोषाध्यक्ष प्रवीण पकाले, तसेच प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेचे सर्व शिक्षक स्टाफ पाटील सर असतील, युवराज गावडे सर असतील आणि सर्व विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित राहून आज या ठिकाणी निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी आज झाडांची गरज आहे. आज आपण बघतो की अनेक झाडां झाडे तोडले गेलेले आहेत, अनेक माळ ओसाड झालेला आहे. तर या ओसाड माळावर वृक्षारोपण करून पुन्हा आपण नवीन निसर्गाकडे जाण्यासाठी ही एक सुरुवात केली आहे. आणि आज भारतीय बौद्ध महासभेमार्फत हा एक स्तुत्य असा उपक्रम या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि शिरोळ तालुक्यामध्ये राबवलेला आहे. त्याचं सर्वच.